आणि एक धक्कादायक बातमी. Panvel शहरातल्या Karanjade sector 7 परिसरात चक्क सख्ख्या भावानंच आपल्या भावाचा दगडानं ठेचून खून केल्याची घटना उघडकीस आली. ही भयंकर घटना घडल्यानंतर अवघ्या तासाभरातच Panvel शहर पोलिसांच्या Beat marshal पथकानं आरोपीला ताब्यात घेतलं. मयत दत्तू वाल्या काळेचे त्याच्या चुलत भावाच्या पत्नीशी अनैतिक संबंध होते आणि त्यावरूनच आरोपी नागेश वाल्या काळेनं दत्तू काळेचा दगडानं ठेचून खून केला आणि त्यानंतर पळून जाण्याच्या तयारीत असलेला नागेश काळेला Panvel पोलिसांनी अटक केली. त्यानं प्राथमिक चौकशीतच आपल्या गुन्ह्याची कबुली दिली.
यातील मयत ज्याचं नाव दत्तू काळे आहे त्याचे त्याच्या चुलत भावाच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध होते. या रागापोटी किंवा याबद्दल त्यांचे वारंवार कुटुंबामध्ये वाद व्हायचे. या कारणास्तव त्याचाच भाऊ Nagesh Kale यांनी काल संध्याकाळी भावाची डोक्यात दगड घालून हत्या केलेली आहे. या संदर्भात Panvel शहर पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीला अटक.